लोकांशी बोलून त्यांच्या संकल्पना एकत्रित करून आम्हाला माण खटावच्या विकासाचा अजेंडा लोकांच्या समोर सादर करायचा आहे. ही पाठीमागची आमची या पाठीमागची भूमिका आहे.
राजे विरकर हे तीन माणदेशी युवक जनतेशी संवाद साधून विकासाचा आराखडा तयार करणार आहेत.
गोरगरिबाच्या घरात भाकरी नाही.
सिद्धनाथाच्या नावानं, माता जोगेश्वरीच्या नावानं.
तर आपण पुढे आणली तर आपल्याला निराशा येते की आपल्याकडे अमुक गोष्ट नाहीये, तमुक गोष्ट नाहीये, त्याच्यामुळे आपल्याकडे नकारात्मक येते. परंतु आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ऑलरेडी, जसं की म्हसवड किंवा आपल्या माण खटाव तालुक्यात बघितलं, घोंगडी प्रसिद्ध, हे आपले बलस्थान आहे. मग याचा आपण कशा पद्धतीनं बलस्थान म्हणून वापर करून घेऊ शकतो, याच्या पद्धतीनं नकारात्मक संपवून आपल्याला सकारात्मककडे कसं जाता येईल. त्याचबरोबर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचं या भागामध्ये खूप मोठं शैक्षणिक काम आहे, त्याच्यामुळे या माण खटावमधल्या खूप मोठ्या पिढ्या शिक्षणाच्या प्रवाहात आल्या. अण्णांचं या भागावरती खूप मोठा उपकार आहे. म्हणजे ही आपल्याला पार्श्वभूमी आहे आणि ही आपली बलस्थान आहे. मग असं असताना आपण जर बघितलं तर विकासाच्या प्रक्रियेमध्ये विकास म्हणजे नक्की काय, तर विकास म्हणजे फक्त एका गोष्टीत विकास नाही होत, तर विकासासाठी या सगळ्या गोष्टींचा आयाम आहे. त्या विकासाच्या गोष्टीसाठी आरोग्याच्या क्षेत्रात काम करावं लागेल, शिक्षणाच्या क्षेत्रात काम करावं लागेल, औद्योगिक क्षेत्रात काम करावं लागेल, व्यापारिक क्षेत्रात काम करावं लागेल, शेती क्षेत्रात काम करावं लागेल, जलसंधारणमध्ये काम करावं लागेल, शेती क्षेत्रात काम करावं लागेल. असं वेगवेगळ्या गोष्टीमध्ये काम केल्यानंतर ही एक चळवळ उभी राहणं आणि त्या माध्यमातून एक नवीन नेतृत्व उभं राहणं. आपल्याकडे नवीन नेतृत्व असा शब्द आला किंवा नेतृत्व हा शब्द आला की आपण साधारणपणे राजकीय नेतृत्व असा त्याचा अर्थ घेतो, परंतु औद्योगिक क्षेत्रात काम करणारं नवीन नेतृत्व उभं राहावं, त्यानिमित्ताने या भागाला चालना मिळावी. आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारं नवीन नेतृत्व उभं राहावं, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारं एखादं नवीन नेतृत्व उभं राहावं, आरोग्याच्या क्षेत्रात काम करणारं एखादं नवीन नेतृत्व उभं राहावं, शेतीच्या क्षेत्रात, जलसंधारणाच्या क्षेत्रात पाण्यावरती काम करणारं एखादं नवीन नेतृत्व उभं राहावं, ही या पाठीमागची संकल्पना आहे. मग विकासाचा हा जो लोकसंवादाचा जो कार्यक्रम आम्ही राबवणार आहे, आजपासून त्याची सुरुवात केली आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही काय करणार आहे, तर साधारणपणे राजकीय नेते मंडळी असतील किंवा राजकीय पक्ष असतील, हा हा आमचा अजेंडा आहे, या अजेंड्यावर आम्ही हे करू, आम्ही ते करू हे सांगत राहत आहेत. आम्ही या लोकसंवादाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेमध्ये जाणार आहोत आणि जनतेला खऱ्या अर्थानं कसा विकास पाहिजे, म्हणजे आरोग्याच्या काय सुविधा असतील, शिक्षणाचं काय काम आहे, काय व्हायला पाहिजे, शेतीमध्ये काय व्हायला पाहिजे, पाण्याच्या संदर्भात काय व्हायला पाहिजे, आरोग्याच्या क्षेत्रात काय व्हायला पाहिजे, शिक्षणात काय व्हायला पाहिजे, जनतेकडे ते आहेच ऑलरेडी, ते आम्ही एकत्रित करणार आहोत आणि हे सगळं फिरून झाल्यानंतर हा जनतेचा अजेंडा म्हणून आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. आणि हा माण खटावच्या जनतेचा राजकीय अजेंडा किंवा विकासाचा अजेंडा असेल आणि ते एक खुलं डॉक्युमेंट असेल, ओपन सर्वांसाठी असेल, ते कुठल्याही राजकीय पक्ष किंवा कुठल्याही राजकीय नेते स्वीकारू शकतात. हा जनतेतून आलेला जनतेचा अजेंडा असेल, त्याच्यावरती ज्याला कुणाला काम करावंसं वाटेल ते काम करू शकतील, अशी साधारणपणे इथली आमची या पाठीमागची भूमिका आहे. विकास विकास म्हणत असताना विकास कामांच्या नावाखाली फक्त चार चार दोन लोकांचा विकास झाला म्हणजे विकास होणार नाही, तर या सगळ्या क्षेत्रात विकास व्हावा लागेल. त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला विकास झाला असं म्हणावं लागेल. आणि ती फक्त कुठल्या एका राजकीय पक्षाची, कुठल्या एका सामाजिक कार्यकर्त्याची जबाबदारी नाही, तर जसं लोकशाहीमध्ये आज लोकशाही खऱ्या अर्थानं धोक्यात आहे, म्हणजे लोक पैसे देऊन विकत घेतले जात आहेत, मतं विकत घेतली जात आहेत, मग या परिस्थितीला आपण सगळे जबाबदार आहोत असं आमची या पाठीमागची भूमिका आहे. लोक जर जागरूक झाली, लोकांनी या गोष्टीला विरोध केला आणि लोकांनी लोकांचा अजेंडा तयार केला, तर कुठल्याही राजकीय पक्षाला, कुठल्याही राजकीय नेत्यांना त्या अजेंड्यावरती काम करण्याला भाग पडेल. लोकशाही जर मजबूत करायची असेल तर आपल्याला लोकांनी त्याच्यामध्ये पुढे आलं पाहिजे, लोकांनी भूमिका घेतली पाहिजे आणि लोकांनी याच्यात काम केलं पाहिजे. कारण लोकशाहीची व्याख्याच आहे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं राज्य. मग ते राज्य कधी येईल? तर या लोकशाहीमध्ये जसे आपल्याला काही अधिकार येत आहेत तशाच पद्धतीनं लोकांच्या काही जबाबदारी सुद्धा आहेत. या पद्धतीनं लोकशाही मजबूत होण्यासाठी लोकजागृती करणं हे सुद्धा या पाठीमागचा एक उद्देश आहे. ही भूमिका घेऊन आम्ही गावोगावी जाणार आहे, माण खटावमध्ये पूर्णपणे जाणार आहे. ही आमची भूमिका आहे आणि मला विश्वास आहे माण खटावची जनता या सगळ्यात सहभागी होतील. याच्यामध्ये आम्हाला पत्रकारांशी बोलायचं आहे, आरोग्य क्षेत्रातल्या काम करणाऱ्या लोकांशी बोलायचं आहे, शेती क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांशी बोलायचं आहे, सामान्य लोकांशी बोलायचं आहे, का औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांशी बोलायचं आहे, व्यापारिक क्षेत्रात काम करणाऱ्या, शेतीत असेल, जलसंधारणात काम असतील, शिक्षणात काम करणारी लोक असतील, या या क्षेत्रातली जी बाप माणसं आहेत त्या लोकांशी बोलून त्यांच्या संकल्पना एकत्रित करून आम्हाला माण खटावच्या विकासाचा अजेंडा लोकांच्या समोर सादर करायचा आहे. ही पाठीमागची आमची या पाठीमागची भूमिका आहे.